नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी अनिल पाटील. सर्व माझा लिंगायत बांधवांना शरणो शरणार्थी. काल जो उमदीमध्ये उदय सावंत साहेबांचा जो सभा झाले, त्या सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी भाषण करत असताना जो समाजकंटक लिंगायत समाजाबद्दल चुकीच्या पद्धतीनं मेसेज जो कमेंटमध्ये केलेला आहे, त्यांचा पहिल्यांदा आपण जाहीर निषेध करतो. जो समाजकंटक आहे, आम्ही काल स्वतः आमदार गोपीचंद पडळकर साहेब व लिंगायत बांधव सगळं मिळून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे. तरी लवकरात लवकर मला प्रशासनाला एवढा विनंती करतो की जो समाजकंटक आहे त्यांना लवकरात लवकर शोधून त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि काय असेल त्याच्यावरती क्विकली ॲक्शन व्हायला पाहिजे. जो काल सभेमध्ये चुकीच्या पद्धतीनं त्यांनी कमेंट केलं होतं, आम्ही सगळं त्याचं माहिती घेतलेलं आहे. संस्कार टकळे नावानं ती लिंगायत समाजाबद्दल त्यांनी चुकीचं मेसेज ती केलेलं आहे आणि परत एक तासानं ती मेसेज डिलीट केलेलं आहे. मेसेज डिलीट करून आणि परत चुकीच्या पद्धतीनं आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांबद्दल पण चुकीचं मेसेज त्यांनी व्हॉट्सअप ते लाईव्ह कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. पण ही सगळं चुकीच्या पद्धतीनं राजकीय पोळी बाजवण्यासाठी त्यांनी करायला लागले. ह्याला काय लिंगायत समाज बळी पडणार नाही. लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे, ह्यात काही शंका नाही. जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात लिंगायत समाज आहे, कोणीतरी ते राजकीय फायदा घ्यावा म्हणून सगळं लिंगायत समाज गोपीचंद पडळकर साहेबांशी पाठीशी ठामपणे उभं राहिल्यामुळं त्यांना काय तर वेगळं तिथं चित्र निर्माण करायचं ते भानगडीत पडायला लागले. पण ह्याला काय लिंगायत समाज काय बळी पडणार नाही. लिंगायत समाज बसवण्णावर बसवण्याचा विचार मा ऐकणारं लोक आहे लिंगायत समाजात, आपलं बसवण्यावर विचार मांडणारं लोक आहे आपलं. त्यामुळं लिंगायत समाज काय एवढं येडा नाही. त्यामुळं लिंगायत समाज सगळं जागृती आहे. लिंगायत समाजमध्ये कोण काम करते काय नाही, असं गोपीचंद पडळकर साहेब साहेबांनी लिंगायत समाजासाठी पंच्याहत्तर कोटी पंच्याहत्तर लाख रुपये दिलेले आहे बसवेश्वर पुतळासाठी. असं कुठं तर लिंगायत समाज आणि धनगर समाज रोना चांगलं संबंध आहे, चांगलं एकदम रोनाबंध आहे त्यांचं त्यांच्यामध्ये आपल्या आपल्यात. काय तर कोणी बाहेरचं कोण तर कमेंट करून भांडणं करायचा प्रयत्न करायला लागला, ह्यामुळं ह्यात काय कोणी काय बळी पडणार नाही एवढं मी बोलतो. आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी लिंगायत समाज ताकदीनं उभा राहणार आहे. मी एक गरीब लिंगायत म्हणून, मी लिंगायत कार्यकर्ता म्हणून मी बोलतो. आणि काल लिंगायत समाजाने, गरीब लिंगायत समाजाने आमदार गोपीचंद पडळकर साहेबाला मदत केलेली आहे. ही लिंग त्यांना बाहेरच्या लोकांना बघू वाटेना की लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मदत करायला लागले म्हणून. त्यामुळं असलं काय कोणी भानगडीत पडून कमेंट बिमेंट केलं तर काय आपल्याला फरक पडणार नाही. लिंगायत समाज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी ठामपणे रे राहणार आहे एवढं. जत तालुक्यात एक लाख लिंगायत समाज आहे, सगळं लिंगायत समाज गोपीचंद पडळकर साहेबांशी पाठीशी उभा आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.